जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
आज अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात आणि जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये सर्वत्र साजरा होतोय. याच पार्श्वभूमीवर नाशिकच्या राजीव गांधी भवन परिसरात असलेल्या महानगरपालिका मुख्यालयात नाशिकचे जिल्हाधिकारी तथा प्रभारी मनपा आयुक्त जलज शर्मा यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. विविध कार्यक्रम देखील यावेळी पार पडले. तसेच अधिकाऱ्यांना गोदावरी प्रदूषण मुक्तीची शपथ देण्यात आली.
आई गोदावरी नदी व तिच्या सर्व उपनद्या तसेच कुठलाही जलस्रोत प्रदूषित करणार नाही
प्रदूषित करणार नाही आणि करू देणार नाही.
आणि करू देणार नाही. माझ्या छतावर पडणारे पावसाचे पाणी जमिनीत मुरवेन व इतरांनाही प्रवृत्त करेन.
माझ्या पडणारे पावसाचे पाणी
प्लास्टिकची पिशवी वापरणार नाही व वापरू देणार नाही. स्वतःचे एक झाड लावेन आणि त्याचे संगोपन करेन आणि इतरांनाही सांगेन. ओला व सुका कचरा वेगळा करूनच घंटा गाडीत देईन. कचरा जाळणार नाही व जाळू देणार नाही. पर्यावरणपूरक गणेशोत्सव तसेच इतर सर्वच सण पर्यावरणपूरक पद्धतीने साजरे करेन.
दरम्यान कार्यसम्राट फाउंडेशनच्या वतीने हर घर तिरंगा आणि देशभक्तीपर गीतांवर यावेळी नृत्य सादर करण्यात आलं. तर मनपा आणि नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनच्या वतीनं यावेळी सायकल रॅली देखील काढण्यात आली. या सायकल रॅलीला जिल्हाधिकारी तथा मनपाचे प्रभारी आयुक्त जलज शर्मा यांनी हिरवा झेंडा दाखवून या रॅलीचा शुभारंभ केला. या स्वातंत्र्य दिन ध्वजारोहण सोहळ्याला महापालिकेतील विविध अधिकारी, कर्मचारी, विविध सामाजिक कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, D N A Nashik news, Nashik.